सकाळ झालेली होती आणि आपल्या घरी आज सोमवार होता आणि खूप सुंदर असा दिवस होता महादेवाचा. आणि महाशिवशंकरजीच्या मंदिरामध्ये गेलो मी आणि मिष्टी. नंतर तिकडं आल्यानंतर तिचे तयारी वगैरे करून दिली आणि नंतर तिला जेवण वगैरे देऊन दिलं, नाश्ता वगैरे करून घेतला दादा आणि आम्ही. नंतर माझ्या घरी आज खूप छान असे गेस्ट येणार होते आणि मग त्यांच्यासाठी मला तयारी करायची होती. आईलासुद्धा दा जायचं होतं, तिची मीटिंग वगैरे होती. तर म्हटलं लवकर लवकर आपण कामे आवरून घ्यायचे. तर मग बसले मग मी स्वयंपाक वगैरे करायला. रस वगैरे करायचा होता, लाईनसुद्धा नव्हते, खूप जास्त येणं जाणं करत होते लाईन. आणि लाईनने लाईन नसल्यामुळे खूप जास्त बट्टाबोल झालेला होता, कारण सर्व कामे आणि जे खोबरं वगैरे बारीक करायचं होतं तर मग ते हातानेच कांडावं लागलं. आणि नंतर मग लाईन नव्हते असल्यामुळे मग जास्त दिसत पण नव्हतं आणि खूप जास्त वरून गरमीसुद्धा होते. तर जाऊ द्या, तरीसुद्धा करून घेतलं छान असे रस वगैरे करून घेतला, आमरस वगैरे आणि पापड वगैरे तळून घेतले. आणि आज ताटवाटी करायची होती तर ताटवाटीसुद्धा करून घेतली आहे. माझी बहीण आलेली होती गेस्ट, तर खूप सुंदर असं तिच्यासाठी जेवण वगैरे बनवलेलं होतं आणि मी बाहेरच बनवलेलं होतं, बघू शकता चुलीवरती. आणि त्याचा जो स्वाद असतो ना खूप सुंदर येतो. तर मग म्हटलं आज फर्स्ट टाईम करून बघावं, खूप सुंदर असे झाले होते. नंतर काय मिष्टीला झोपायचं होतं तर तिला बाहेरच पाळणा वगैरे टाकून दिला, लाईन नव्हते म्हणून. आणि नंतर मग पापड वगैरे तळून घेतले मी, भजे वगैरे काढून घेतले आहे. तर काय करायचं म्हटलं तर इकडेच होतं, तर मग मी म्हटलं की लवकरच करून घ्यायचं.
कधी ना कधी आपल्यालाच करायचं.
तर मग मीच आवरले, कामं वगैरे सर्व झालेले होते. नंतर सर्व भाजी वगैरे बनवून झालेली आहे, बघू शकता. थोडंसं रिलॅक्समधून थोडं बसलेले होते आणि मिष्टीला तिकडे झोपून दिलं. आणि बघू शकता खूप छान असा दिसत आहे तुम्हाला आजचा बेत होता, खूप सुंदर असा मराठमोळं आपलं जेवण. आणि बघू शकता आलेली आहे ती मुलगी, तिच्यासाठी मी जे जेवण वगैरे बनवलेलं होतं आणि आज तिच्यासाठी मी ताटवाटी वगैरे बनवलेली होती. आमचे स्पेशल गेस्ट आहे आजचे. तर खूप सुंदर असे जेवण वगैरे झालं, सर्व गप्पा वगैरे मारून घेतल्या. आणि मावशीचं घर जे बांधलेलं होतं माझंवालं, तिकडे गेलो, थोडंसं खूप छान असं आहे आणि वातावरण तिकडे खूप सुंदर होतं आणि झाडे वगैरे आहे तिकडे, थोडंसं बसलो आणि गोष्टी वगैरे केल्या तिकडे थोडंसं. नंतर मग घरी आलो परत, तिला साडी वगैरे द्यायची होती तर मावशीने वगैरे तिला देऊन दिले आहे. नंतर मग आम्ही सर्वांनी जेवण वगैरे करून घेतलं आहे, बहिणी वगैरे, आणि खूप सुंदर असा स्वयंपाक झालेला होता. कसा वाटला व्हिडिओ प्लीज नक्की सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब.